मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सध्या तरी संशयाची सुई वाल्मिक कराडवरच येऊन थांबते. न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर कराडवर पोलिसांनी मकोका लावला. मकोका लावल्यानंतर पुन्हा एकदा न्यायालयात युक्तिवाद झाला. न्यायालयात युक्तिवाद झाल्यानंतर अर्थातच वाल्मिक कराडला 7 दिवसाची कस्टडी सुनावण्यात आली. पण कस्टडी सुनावल्यानंतर कराडचे समर्थक पेटून उठले. सोबतच त्यांच्या वकिलांनी मांडलेले मुद्देही अत्यंत महत्त्वाचे समजले जात आहेत आणि त्यामुळे खरोखरच वाल्मिक कराडला आता जी कस्टडी झाली आहे ती बेकायदेशीर आहे का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. नेमक्या कोणत्या मुद्द्यांच्या आधारावर कराडला कस्टडी झाली, युक्तिवाद नेमके काय झाले आणि कशाच्या आधारावर ही कस्टडी बेकायदेशीर असल्याचं कराडच्या वकिलांच्या मार्फत बोललं जात आहे, ते आजच्या या व्हिडिओतून समजून घेऊया. कराडच्या वकिलांचे एकूण मत समजून घेण्याच्या अगोदर प्रकरणाचे तपास अधिकारी अनिल गुर्जर यांनी सादर केलेली माहिती आणि मांडलेले मुद्दे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या मुद्द्यानुसार ज्या दिवशी देशमुखांची हत्या झाली त्या दिवशी कराडने देशमुख यांना धमकी दिली होती. त्यानंतर दुपारी 3:20 ते 3:40 घुले, चाटे आणि कराडचा संवाद झाला होता असंही ते म्हणताय. त्यामुळे एकंदरीतच आरोपींनी कट रचून देशमुखांची हत्या केली असल्याचे काही संदर्भ पुढे येत असून ते तपासण्यासाठी 10 दिवसाची पोलीस कोठडीही देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली होती. या प्रकरणात संघटित गुन्हेगारी दिसून येत असल्यामुळं मकोका लावणं गरजेचं आहे असं त्यांचा म्हणण्याचा रोख होता. आता हे जे काही संदर्भ पुढे आले आहेत, जे पुरावे पुढे आलेत, त्या पुराव्याची उलट तपासणी करायची आहे. तसंच आंधळेला फरार व्हायला कराडने मदत केली आहे हाही एक तपासाचा भाग तिथं पुन्हा तपासायचा आहे असंही त्यांचं म्हणणं होतं. आणि सोबतच कराडची परदेशात मालमत्ता आहे का हेही तपासायचं आहे. त्यामुळे 10 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयानं द्यावी असं त्यांचं म्हणणं होतं. अर्थात 7 दिवसाची कोठडी त्यांना मिळाली, पण यानंतर walmik karad यांच्या वकिलांनी मांडलेले मुद्दे महत्त्वाचा अँगल दाखवणारे आहेत असं बोललं जात आहे. वाल्मिक कराडचे वकील म्हणताय की जे काही वेळ त्या कॉल संदर्भात सांगण्यात येते त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा युक्तिवाद न्यायालयात झाला नाही. अगोदरही पोलीस कस्टडी मिळाली होती तेव्हा ज्या बेसिसवर त्यांनी कस्टडी घेतली होती तीच कारणं पुन्हा आता सांगितली जाते. walmik karad यांनी स्वतः surrender केलंय, तपासाला ते प्रतिसाद देत आहेत, आपला व्हॉइस सॅम्पलही त्यांनी दिलाय. आता इतकं सगळं असताना आता पोलीस कोठडीची गरज नाही असं त्यांचं मत असल्याचं पाहायला मिळालं. आता राहिला प्रश्न मालमत्ता तपासण्यासंदर्भात, तर मालमत्ता कुठे आणि किती आहे हे तपासण्यासाठी कोठडीची गरज नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. कारण रजिस्टर ऑफिस असेल, सेतू कार्यालय असेल किंवा सातबारा असेल या माध्यमातून मालमत्ता संदर्भात माहिती मिळू शकते. मग कोठडीची गरज काय असा प्रश्न ते उपस्थित करताय. आता अपहरण व खुनाच्या पाठीमागे खंडणी हे एक कारण असू शकतं हा दावा वकिलांनी खोडून काढलाय. त्यांच्या मतानुसार खंडणी आणि अपहरण आणि खून हे तिन्ही ज्या गोष्टी आहेत ते वेगवेगळ्या गुन्ह्यात येतात. म्हणजे याचा जो काही संबंध आहे तो एकमेकांशी संबंध डायरेक्ट पद्धतीने येत नाही. म्हणजे गुन्हा टोटल वेगळा आहे, पूर्णपणे वेगळा आहे. त्यामुळं त्यांचं इंटरकनेक्शन जोडणं चुकीचं आहे. मुळातच खुळाचं मूळ खंडणी प्रकरणाशी आहे असा कोणताही युक्तिवादही सरकारी वकिलांकडून किंवा पोलिसांकडून करण्यात आलेला नाही, असंही त्या वकिलांचं म्हणणं होतं. विशेष म्हणजे कोणत्याही आरोपीने कराड यांचं नाव घेतलं नसल्याचं ते सांगताय. जर आरोपीने वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाहीये, मालमत्ता संदर्भात कोठडीची गरज नाहीये, खून आणि खंडणी प्रकरणाचे गुन्हे वेगवेगळे आहेत, फोन कॉल्सबद्दलच्या संदर्भात जे काही तपास चालू होता त्या संदर्भातही अगोदरच चौकशी झालेली आहे, मग असं असतानाही पुन्हा पोलीस कस्टडी कशासाठी असा प्रश्न ते उपस्थित करताना दिसत आहे. आता एकंदरीतच आपण एकूणच काय तर पोलीस आणि सरकारी वकील यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक मुद्द्याला सक्षमपणे खोडून काढण्याचा प्रयत्न कराडच्या वकिलांनी केला आहे. मुळातच त्यांचं फोनवरून संभाषण झालं असेल तर नेमकं काय संभाषण झालंय ही माहिती नाही आहे आणि फक्त एका फोन कॉलच्या आधारावर खुनाचा गुन्हा नोंदवणं हे बेकायदेशीर असल्याचा सूरही ऐकायला मिळतोय. पण याचे इंटरकनेक्शन चेक करण्यासाठी ही तपासणी किंवा ही चौकशी करण्यात येणार असल्याचंही बोललं जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही सगळे आरोपी आहेत त्या आरोपींना एकत्रित बसून चौकशी करण्यासाठी देखील ही कोठडी आवश्यक असल्याचं दिसतंय. त्याच्यामुळे जे काही 10 दिवसाची मागणी करण्यात आली होती त्या मागणी पाठीमागे हे दोन महत्त्वाचे घटक होते असे सांगण्यात येत आहे. आता या दोन्ही बाजू जर लक्षात घेतल्या, या दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर खरोखरच वाल्मिक कराडची कस्टडी बेकायदेशीर आहे का, याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.